बाळापूर शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी आणि ये जा करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मागील दोन वर्षात बाळापूर शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून शालेय विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बाळापूर शहरातील छोटा मोमीनपुरा कासारखेडा इथं कुत्र्यांनी हल्ला केल्याची बातमी युसीएननं प्रसिद्ध केली होती. त्यानंतर बाळापूर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी कारवाईचा बडगा उगारला, परंतु प्रशासनाचे याबाबत प्रयत्न तोकडे पडत आहेत. पावसाचं आगमन होताच मुख्य रस्त्यांवर भटक्या कुत्र्यांचे टोळके दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आक्रमक झालेल्या भटक्या कुत्र्यांमुळे कोणतीही मोठी घटना घडण्यापूर्वीच त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी बाळापूर येथील शालेय विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे.